आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रोह्यात पोलिसांकडून मॉकड्रिल संपन्न. भारत पाकिस्तान युद्धामुळे निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थिती अनुषंगाने दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी रोहा पोलीस ठाणे हद्दीतील मौजे धाटाव येथे मॉकड्रिल घेण्यात आले. धाटाव येथील कार्यकारी उपअभियंता यांनी कळविलेनुसार कंट्रोल रूममध्ये चार बंदूकधारी इसम घुसले असून अंधाधुंद गोळीबार करीत आहेत. तसेच कंट्रोल रूममधील रोहा शहर एम I D सीमध्ये सप्लाय होणाऱ्या इलेक्ट्रिक वायरी तोडफोड करीत आहेत असे कळविले. त्यानुसार पोलीस ठाणेकडील स्टाफ व सर्व आक्रोश मोर्चाकरता आलेले आर सी पीचे जवान बत्तीस जवान घटनास्थळी रवाना झाले व घटनास्थळी फायर ब्रिगेड यांना सुद्धा पाचारण करण्यात आले. आर सी पी जवान यांना प्रवासात सर्व हकीकत सांगून प्लॅन समजून सांगण्यात आला. घटनास्थळी पोहोचल्यानंतर तेथील वॉल कंपाऊंडद्वारे हत्यारधारक जवान यांनी आतमध्ये प्रवेश करून कंट्रोल रूममध्ये चोर वाटेद्वारे प्रवेश करून अंधाधुंद गोळीबार करणारे इसम यांना ताब्यात घेतले. सदर घटनेबाबत माननीय तहसीलदार रोहा, उपविभागीय रुग्णालय रोहा, वनविभाग रोहा यांना घटनेबाबत माहिती कळविण्यात आली. तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा विभाग रोहा हे घटनास्थळी हजर झाले. त्यानंतर परिस्थितीनुसार परिसरातील संशयित इसम यांना ताब्यात घेऊन जखमी यांना वैद्यकीय अधिकारी यांच्या मदतीने उपचाराकरिता पाठविण्यात आले. सदर मॉकड्रिल समाप्त करण्यात आले. मॉकड्रिलकरिता खालीलप्रमाणे अधिकारी अंमलदार सामील करण्यात आले. रोहा पोलीस ठाणे एक पोलीस निरीक्षक व पंधरा कर्मचारी, रोहा वनविभाग एक अधिकारी व दहा कर्मचारी, आर सी पी प्लाटून माणगावचे तीस कर्मचारी, तहसील कार्यालय एक नायब तहसीलदार व पाच कर्मचारी, नगर परिषद रोहा मुख्याधिकारी व पाच कर्मचारी, उपविभागीय रुग्णालय रोहा एक वैद्यकीय अधिकारी स्टाफ व तीन ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड धाटाव कंपनीकडील फायर ब्रिगेडचे वाहन व स्टाफ. वरील प्रमाणे स्टाफ सदर मॉकड्रिलमध्ये सहभागी करण्यात आला. सदर मॉकड्रिल समाप्त झाल्यानंतर हजर अधिकारी, कर्मचारी, दुकानदार, भाविक यांना युद्धजन्य परिस्थिती दरम्यान करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत माहिती देण्यात आली. माननीय एस पी साहेब तसेच डी वाय एस पी दौंडकर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सदरचे मॉकड्रिल संपन्न करण्यात आले. कोकण गर्जनासाठी सचिन सागळे, रायगड.